मी अरुण घोडके, Shivchintan. दक्षिण स्वारीच्या वेळेला शिवराय ज्यावेळेला गेले त्यावेळेला त्यांनी स्वराज्याची जबाबदारी ठराविक अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांच्यावरती सोपवली होती, असा उल्लेख इंग्रजी पत्रामध्ये सापडतो. त्यामध्ये पुढे असे लिहिले आहे की शिवाजी महाराज इसवी सन 1677च्या फेब्रुवारीच्या महिन्यात स्वारीवरती निघाले. मार्चच्या प्रारंभी कुतुबशाहीच्या राजधानीत म्हणजे हैदराबादमध्ये येऊन पोहोचले. स्वतःबरोबर त्यांनी अगदी निवडक तगडे नावाजलेले तरुण धाडशी 25,000 घोडेस्वार घेतले होते. मुख्य सेनापती हंबीरराव मोहिते हेच होते. किल्ले जिंकण्यासाठी व हातगाईच्या लढाईसाठी निवडक प्यादे येसाजी कंक, सूर्याजी मालुसरे अशा नामांकित योद्ध्यांनाही त्यांनी बरोबर घेतले होते. वाटेत जंगले तोडणे, दगड फोडणे, सुरुंग लावणे अशा कामासाठी बेलदार याशिवाय मोठ्या संख्येने लोकही होते. सर्वांची शस्त्रे, दारुगोळे, भाले, चिलखती, शिरस्त्राणे नवीन व उत्तम तऱ्हेची ठेवली असून पोशाख, अलंकार, निशाणे यांचा बाह्य थाट स्वतंत्र सार्वभौम छत्रपती शोभेल असाच ठेवला होता. या स्वारीत अवजड तोफा मात्र नव्हत्या असा उल्लेख इंग्रजी कागदपत्रामध्ये केलेला आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.